तर आज होती मुलांना सुट्टी आणि म्हणून मग आम्ही त्यांना कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जायचं ठरवलं होतं. मुले पण खूप खुश होते, त्यांनाही बाहेर फिरायला जायचं होतं, कारण दररोज स्कूलला जा, घरी ये, अभ्यास कर, हेच सगळं चालू असतं. म्हणून कधीतरी मुलांना बाहेर फिरायला घेऊन पण गेलं पाहिजे, म्हणून मग आम्ही त्यांना सगळ्यांना घेऊन फिरायला निघालो. तर मुलं मुलांना तर खूप मजा येत होती, कारण मस्त एन्जॉय करत होते. तर मग आम्ही मुलांना घेऊन मग पर्वतीला आलो, कारण पर्वतीला या अगोदर आम्ही कुणीच आलो नव्हतो, पहिल्यांदाच आम्ही सगळे पर्वतीला आलो. तर पर्वती हे उंच उंचावर म्हणजे डोंगरावर आहे, आजूबाजूला सगळा डोंगर आहे. म्हणजे जवळजवळ पंधरा मिनटं तरी पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती पोहोचतो. आणि सकाळी आम्ही सकाळी लवकर निघाल्यामुळं खूप काही गर्दी नव्हती, थोडेफार लोक येत जात होते, बाकी खूप काही गर्दी वगैरे नव्हती. आणि आजूबाजूला सगळा छान असा डोंगर होता, झाडे वगैरे होते आणि मुलं सगळ्यांच्या पुढे चालली होती, त्यांना खूप मजा येत होती. मस्त आजूबाजूला पहा, खूप छान आहे. मस्त आम्ही छान फोटो वगैरे काढत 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 छान वरती पायऱ्या चढत चढत वरती गेलो आणि मग फायनली आम्ही वर येऊन पोहोचलो पंधरा मिनटानंतर. वर आल्यानंतर इथे पहिल्यांदाच आले मी, त्यामुळे काही फारसं काही माहीत नाही आहे, पण कसं आहे काय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. वर चढल्यानंतर समोरच इथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. खूप सारे लोक सुट्टीच्या दिवशी येतात इथे फिरायला, कारण सकाळी सकाळी वॉकिंग पण होते, कारण चढणं होतं आणि फिरणं पण होतं, म्हणून म्हणजे खूप येतात लोक पर्वतीला. मग आम्ही पण छान फिरलो इथे, पाहिलं. इकडे पायऱ्या चढून गेल्यानंतर हे इथे सगळे जुन्या काळातले मंदिर आहेत, कधीचे आहेत हे सांगता येणार नाही, पण जुने वाटतात, पण छान आहे खूप इथे सगळं पाहायला. वर चढून गेल्यानंतर इकडे इकडे पण भरपूर मंदिरं आहेत वर. आतमध्ये इकडे समोरच महादेवाचं मंदिर वगैरे आहे, पण सगळ्या मंदिरांना लॉक होतं, त्यामुळे आतमधून म्हणजे फोटो वगैरे व्हिडिओ व्यवस्थित घेता येत नव्हते, सगळे बंद होते. पण मंदिराचा परिसर खूप स्वच्छ होता, एकदम साफसफाई वगैरे व्यवस्थित होती, कचरा वगैरे नव्हता कुठे. आणि मंदिरे पण जुनी वाटत होती खूप, पण छान होती, खूप छान होती. मुलांना पण मजा येत होती, ते पण छान खेळत होते, गर्दी नव्हती, त्यामुळे मस्त छान फोटो व्हिडिओ वगैरे पण काढता येत होते. पण मंदिरात लॉक असल्यामुळे आतमध्ये मूर्तींची वगैरे व्यवस्थित फोटो वगैरे काही घेता आले नाही, सगळी मंदिरं बंदच होती.
मस्त छान असा एरिया आहे इथला. आणि तुम्ही पाहू शकता सगळं म्हणजे जुन्या जुनं सगळं बांधकाम वगैरे आहे इथलं. आणि उंचावर असल्यामुळे खाली सगळी पुणे सिटी पण दिसते इथून. त्याच्यानंतर मग आम्हाला मुलांना भुका लागल्या होत्या आणि मग कसं थोडे स्नॅक्स वगैरे आम्ही आणलं होतं आणि मस्त सगळ्यांनी एकीने चकल्या बनवून आणल्या होत्या, तर मस्त चकल्यावर सगळ्यांनी ताव मारला. मुलं चिप्स वगैरे खात होती. सगळ्यांनी थोडं थोडं खाऊन घेतलं, कारण सकाळी निघाल्यामुळे मुलं काही सकाळी सकाळी खात नाहीत, म्हणून मग सगळ्यांनी खाल्लं वगैरेच. आणि त्यानंतर मग खाली परत इकडे आलो, तर इकडे आल्यानंतर इकडे पेशवे काळातील संग्रहालय आहे. आणि त्यात आत्म संग्रहालयात पण खूप म्हणजे पेशवे काळातले प्रत्येक गोष्टी त्या संग्रहालयात आहेत. पण माझ्याकडून एक खूप मोठी चूक झाली, मी पूर्ण एकदम एकच व्हिडिओ घेतला, सगळा व्यवस्थित असा छान आतमध्ये काय काय आहे याचा सगळा व्हिडिओ घेतला आणि तो व्हिडिओ माझी मेमरी फुल झाल्या फुल झाली आणि मला कळलंच नाही, त्यामुळे तो व्हिडिओ मेमरीत म्हणजे सेव्ह झालाच नाही गॅलरीत. जेवढा मी एवढा म्हणजे जवळजवळ दहा पंधरा मिनिटांचा व्हिडिओ घेतला होता म्युझियमचा आणि तो सेव्ह झालाच नाही, त्यामुळे मला खूप वाईट वाटतं. पण नंतर कधी परत मी गेल्या घरी आल्यानंतर मी तो व्हिडिओ सेव्ह झाला नाही हे पाहिलं, तिथे मी पाहिलंच नव्हतं. जर पाहिलं असतं तर मी परत घेतला असता, पण परत कधी गेल्यानंतर मी परत घेईन. हे पहा, इथे पूर्ण दगडावर कोरलेले शिल्प वगैरे आहेत. इकडे छान अशी दगडाच्या मूर्त्या वगैरे त्या काळातल्या पेशवे काळातील पेशवे काळात वापरले जाणारे हे लॅम्प वगैरे आहेत. इथे पूर्ण माहिती वगैरे सगळं आहे. मी खूप छान व्हिडिओ घेतला होता, पण तो डिलीट झाला होता. त्या पूजेसाठी वापरणारे साहित्य, त्या काळात जे हत्यारं वापरायचे ते हत्यारं आहेत इथे. आणि खूप म्हणजे खूप सारे नाणे प्रत्येक देशाचे वगैरे त्या काळातली प्र सगळी जुने नाणे, एक म्हणजे हजारपेक्षा जास्त नाणी, हजार एक दोन हजार तरी आरामात तिथे नाणी असतील, म्हणजे एक्झॅक्ट सांगता येणार नाही, पण खूप नाणी वगैरे आहेत. तुम्ही जर कधी गेला ना नक्की पहा, नक्की भेट द्या आणि पहा तिथली नाणी वगैरे, म्हणजे खूप सगळ्या गोष्टी आहेत तिथे. ॲक्च्युली माझा व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे मी तुम्हाला दाव तुम्ही घरी बसून पूर्ण म्युझियमचा आनंद घेऊ शकत होते, पण माझ्याच एका चुकीमुळे सगळं गेलं. आणि पण जेवढे काही बाकीच्या मैत्रिणींनी थोडे थोडे व्हिडिओ घेतले होते त्यांच्याकडूनच ते व्हिडिओ घेऊन मी मग हे व्हिडिओमध्ये टाकले. त्या काळात वापरली जाणारी भांडी, मूर्त्या वगैरे सगळं आहे तिथे पहा. हे प- त्या देवासाठी वापरले जाणारे दिवे वगैरे, वेगवेगळ्या प्रकारचे वा लोटे वा तांबे वगैरे. त्यानंतर त्या स्त्रिया जे दागिने वापरायच्या त्या दागिने आहेत इथे. त्या काळात वापरले जाणारे पा पागोटे वगैरे जे वापरायचे ते आहेत इथे. वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटिंग वगैरे सुद्धा आहेत त्या काळातल्या. जे खूप आहे पाहण्यासारखं, सगळ्या गोष्टी आहेत त्या काळातल्या. तुम्ही नक्की पहा कधी गेला गेले तर. आणि वीस रुपये तिकीट आहे एकाचं पाहण्यासाठी तिथे फक्त. परत त्या काळात वापरले जाणारे हे ताळे वगैरे म्हणजे लॉक वगैरे आहेत हे पहा, वेगवेगळ्या प्रकारचे घोड्याचे नाल वगैरे, त्यानंतर ढोल ताशे जे काही होत वापर असायचे त्या काळात. हे पहा पाळणे वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या, म्हणजे खूप होतं पाहण्यासारखं तिथे. ॲक्च्युली सगळ्याचा व्हिडिओ नाही घेतला पण होता, पण तो डिलीट झाला, मी तुम्हाला सांगितलं अगोदरच. मुलांनासुद्धा खूप पाहायला खूप मजा आली, म्हणजे त्यांना पण वेळ सगळं पाहता आलं, कळलं. हे त्यावेळेसचे देवाचे पूजेचे भांडे वगैरे आहेत. त्यानंतर हा रथ आहे, खूप छान आहे हा रथ. त्यानंतर ह्यावेळेस त्यावेळी त्या काळी खेळले जाणारे हे सोंगट्या आहेत. ही सुद्धा पूजेची भांडी दिसत आहेत. त्यानंतर ही नाणी वगैरे वेगवेगळ्या प्रकारची, आणि ती तुम्ही कधी न पाहिलेली नाणी आहे, शिवाजी महाराजांच्या काळातील ही नाणी आहेत. त्यानंतर इकडे वरून सगळे ही पुणे सिटी दिसते पहा, म्हणजे उंचावर असल्यामुळं खाली पूर्ण पुणे शहर दिसतं. मग आम्ही खाली आलो आणि सगळ्यांना भुका लागल्या होत्या म्हणून मस्त एका हॉटेलमध्ये जाऊन सगळ्यांनी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर मग आम्ही घरी निघालो. फायनली आम्ही घरी येऊन पोहोचलो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.